परत त्यांचे सगळे सोयरीने अमकनी तमकं, त्याच्यामुळे OBC भटक्या विमुक्त यांचं आरक्षण संपुष्टात येत आहे. मग आम्हाला दुसरा पर्याय काय? पर्याय हाच आहे की वेगवेगळे आमदारांपासून मंत्र्यांपर्यंत कैफियत मांडणं, कोर्टात जाऊन आमची कैफियत सादर करणं, लोकांची जागृती करत रॅली आणि जे काही मोर्चे काढून आक्रोश जो आहे तो मांडणं, लोकशाही ने जे काही आम्हाला अधिकार दिले या होत असणाऱ्या या संकटाच्या विरुद्ध लढण्यासाठी ते सगळे आयुध आम्ही वापरतो आहोत, ते वापरणार. त्याप्रमाणे आम्ही गेलोय कोर्टामध्ये.
तुम्ही बॅकडोर एंट्रीचा
पण जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलन उपोषणाचा इशारा दिलेला आहे. सरकार कुठेतरी वेठीस धरण्याचा.
नाही ते ठीक आहे. आता त्यांचं काय, आता ताबडतोब आमचे काय काही सचिव असतील, मध्यस्थ असतील, मंत्री असतील, ताबडतोब जातील. आता गाड्या बिड्या तयार होत असतील ते इमिजिएट जातील, त्याची काही काळजी नाही. तिकडे ताबडतोब
पण
मुद्दा
जाणार आणि
मुख्यमंत्र्यांनी
आहे की बॅकडोर.
काही GR काढायचे असतील ना ते पण फटाफट निघतील.
नाही, पण सर, जे मंडल कमिशनलाच कुठेतरी आव्हान द्यायचा प्रयत्न केला जातोय.
सगळ्या पुराव्यांचं.
मंडळ द्या ना, त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान. काय, आणि त्यांच्या एवढा.